त्या बिचारीने काही कुठं मांडावा? तुम्हाला पाणी, ऊसाला भाव नाही, ह्याला भाव नाही, त्याला भाव नाही, मालाला तुमच्या भाव नाही म्हणून तुम्ही वरडता. तो माल घेतोय, विकत नाही.
हो भाऊ, ऐका ना, भाऊ, ऐका ना, भाऊ, भाऊ.
असं आपण नंतर बोलू सोबत. आता ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या, कारण सरकार बदललं
140 रुपयाला पिशवी केली.
म्हणून काय असू दे, असू दे, त्या सगळ्यात कळते. एवढ्या लोकांत त्याच्या भावना मोकळ्या करून द्यायला तुम्ही कुणी समर्थ नाही, मी आहे म्हणून ती वरडते. ढोबळे साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं. काल साध्याला खूप मोठी सभा झाली. बंधूंनो, हे चोर बाहेर हाकलायचे, नाहीतर भविष्यात तुम्हाला सांगतो माढ्याच्या लोकांची काय अवस्था आहे. तुमचे पाहुणे रावळे असतील नसली तर तिथं जाऊन विचारा तिथल्या रस्त्यांची काय अवस्था आहे. सगळ्या लबाड्या आणि चोऱ्या आहेत. आता सध्या हीच वेळ आली तणनाशक फवारायची, राऊंड अप मारायचे. नुसतं मारायचं नाही, त्यात लिंबू पिळायचंय, मीठ टाकायचंय, युरिया टाकायचा आहे, हा स्टिकर टाकायचंय, फेल नाही गेलं पाहिजे. हा, आणि एकदा खटाका झाला की आम्ही दोघ आहे. हा, बिभीषण तुला रात्रीचं जाऊनच येणार नाही. तो एकदा झोपला चादरीला जाम धरून, सकाळी तुला उठून आताच पाणी आलंय, हा, याची गॅरंटी देतो. आणि आता जास्त वेळ घेत नाही बंधूंनो.
भाऊ, मी आणि शेखर ते गेलतो छत्तीस गावात, एका गावात नाव नाही सांगत, ते कार्यकर्ते सांगते, तर ते आपल्याला मत द्यायचंय किंवा मला मी रानात आहे अमक्या अमक्या ठिकाणी, माझी 50 मतं येतात तुम्हाला द्यायचं, पण वस्तीत येऊ नका, रानात भेटाया. आम्ही दोघं त्याला गाडी घेऊन गाडीला स्टिकर झेंडे हे सगळं सोडून ठेवलं, सगळं पुसून काढलं, त्याच्यावर रानात गेलो आणि मग त्यांनी सांगितलं आम्ही दोघं जाणार आहे. अशी परिस्थिती आहे.
नाही गीतेमध्ये सांगितलंय, हे सांगितलंय गीते राजाभाऊ की कलियुगामध्ये लोक वाघाला नाही पण उंदराला द्यायचे. मग हा उंदीर मामा माघारी पाठवायचा आहे काय, म्हणून सफरचंदाला संतोष घातल्यानंतर आमदार होत नाही ती.
म्हणून या ठिकाणी आपल्याला तेच सांगायचं बंधू, ही वेळ हातात गेली की 5 वर्ष तुमच्या हातात वेळ नाही. 5 वर्ष तुम्हाला पश्चाताप करावा लागेल आणि तुमच्या पश्चातापाला तुम्ही जबाबदार राहताल, आम्ही नाही. तुमची अवस्था अशी होईल, लांडगा आला रे आला, आणि खरा आला की तुमचा हिशोब मिटला. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. म्हणून मला मगाशी मी म्हटलो की नारायण आबाला मत नाही, पवार साहेबाला मत. आणि ह्या वयात तुमची त्यांनी काळजी घेतली, त्यांना एवढं सहकार्य तुम्ही करणार नाही का? पैसे नाही येणार आहे ते त्याच्या बापाचे नाही, तुमचे. घ्या आणि मत इकडं द्या. खरं जर आई बापाच्या अंगात रक्त असेल तर पैसे घ्यायचे, शपथ घ्या आणि शपथ घेताना म्हणा, देवा तुझी शपथ जरी घेतली तर ही जयवंतरावला लागू दे, पैसे आम्हाला लागू दे. काय नाही नाही, मी देवा शपथ घेऊन जातो असंच म्हणा आणि ते पैसे घ्या, मत तुतारीला मारा. कारण तुम्हाला सांगतो, नका घेऊ म्हणलं तर तुम्हाला सांगतो जीव लागत नसतो तुम्ही टकमक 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 ते 5 वर्ष तुम्हाला सांगतो आम्हाला सुद्धा त्रास होईल, सुख लागायचं नाही. तर घ्या, कारण घेताना विचार करा, हे आपले त्यांनी शपथ घातली तर देवाला म्हणायचं की जयवंतराव लागू दे, पैसे माझ्या खिशात असू दे, मी ते घ्यायला तयार आहे. तर तुम्हाला हे अभिवचन देतो काय, आणि तुम्ही तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करून तुम्ही स्वतःला न्याय द्या. पवार साहेबांच्या तुतारीला मत देऊन तुम्ही स्वतःला न्याय द्या, अशी या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि पुढील कार्यक्रमात जाण्यास परवानगी मागतो. जय.